दि- दिंद्रुड इथले बरेच काही महिला आणि नागरिक अ, पंचायत समिती माजलगाव या ठिकाणी अ, आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत. आता त्यांचे पण मागण्या काय आहेत आणि कशासाठी बसलेले आपण ते तर आपण त्यांच्याशी जाणून घेणारच आहोत. पण त्यांची एक प्रमुख मागणी अशी आहे की जे आर ओ फिल्टर जे दलित वस्तीसाठी फिट करण्यात अ, येणार होता ते ग्रामसेवक आणि सरपंच ह्या दोघांनी संगमत करून ते आर ओ फिल्टर त्यांच्या वस्तीवर फिट न करता इतर ठिकाणी फिट करण्यात आलेला आहे. त्याच संदर्भात ते इथले काही ग्रामस्थ, अ, दिंद्रुड इथले ग्रामस्थ मा माजलगाव पंचायत अ, पंचायत समितीसमोर आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत. आपण त्यांच्याशी तेच मुलाखत घेणार आहोत. आज तुम्ही अ, पंचायत समिती कार्यालय माजलगाव या ठिकाणी अ, आमरण उपोषणासाठी बसलेला आहात. नेमकं तुमचे प्रमुख मागण्या काय आहेत आणि कशासाठी तुम्ही उपोषणासाठी बसलेला आहात?
तर गेल्या दोन महिन्यापासून आम्ही अ, दलित वस्तीसाठी जे जे आरचे प्लॅन समाज कल्याण अंतर्गत जे मंजूर झाले आहे, तर चार दलित अ, वस्तीसाठी जे आर आर ओचे प्लॅन मंजूर झाले आहेत.
किती झालेले होते?
चार.
चार.
तर त्यापैकी दोन हे प्रॉपर दलित वस्तीमध्ये बसवलेले आहेत, परंतु दोन इतर सवर्ण वस्तीमध्ये त्यांना बसवलेले आहेत. आम्ही बसवत्या वेळेस त्यांना विरोध केला होता, परंतु आमच्या विरोधाला जुगारून त्यांनी ग्रामसेवक आणि सरपंचांनी मनमानी कारभाराने दंडमशाही करून त्यांनी आर ओचे प्लॅन्ट हे सवर्ण वस्तीमध्ये बसवलेले आहेत.
हम्म. हम्म.
हा आमची प्रमुख मागणी पहिली आहे. दुसरी अशी मागणी आहे की बौद्धविहाराकडे जाणारा जो रस्ता आहे त्या ठिकाणी काही लोकांनी अतिक्रमण केलं आहे. आज आम्हाला बौद्धविहाराकडे जाताना सुद्धा एवढा अ, परेशानी होती किंवा त्या ठिक- त्या ठिकाणी आमचे कार्यक्रम असतात, जयंती असते, त्या ठिकाणी आम्हाला जाण्यास गाडी जात नाही. त्यामुळे ती एक दुसरी प्रमुख मागणी आहे. आणि आमची अ, तिसरी मागणी अशी आहे की आज घडीला आमच्याकडं पिण्यासाठी पाणीसुद्धा उपलब्ध नाही आहे. आजही आम्हाला विकत पाणी घ्यावं लागतंय, आजही दुसऱ्याच्या शेतीत शेतातून आम्हाला पाणी आणावं लागतंय. तर त्यासाठी आम्हाला ग्रामपंचायतीने तात्काळ तात्काळ त्याची उपाययोजना करून तात्काळ आम्हाला दोन अ, दलित वस्त्यामध्ये बोर घेऊन देण्यात यावी, ही एक आहे मागणी. दुसरं सांगतो, रमायस आवास योजनेअंतर्गत घरकुलधारकांना त्यांचे घराचे काम चालू असताना सुद्धा जाणून बुजून त्यांचे हप्ता हप्ते अडवण्यात येत आहेत. त्या लाभधारकांनी यापुढे हप्ते न अडव अ, हप्ते काढण्यासाठी कसली अडचण येऊ नये त्यासाठी एक आमचा या या ठिकाणी आंदोलन आहे. आणि दलित समाजाला जाणून बुजून शासना शासनाच्या योजनेपासून वंचित ठेवणाऱ्या ग्रामपंचायतीवर चौकशी करून योग्य ती योग्य ती कारवाई करण्यात यावी, ही अशी एक आमची मागणी आहे.
अच्छा, आता तुम्ही अ, तुमची मागणी अशी सांगितलेली आहे, अ, त्यामध्ये तुमच्या जी दलित दलित वस्ती आहे त्या दलित वस्तीमध्ये पाण्याची सोय अद- अद्यापही नाही आहे. तर ग्रामपंचायतमध्ये तुमची ते पाण्याची टाकी वगैरे असं तुमच्या आतापर्यंत नळाची व्यवस्था नाही आहे का गावामध्ये?
नळा नळाची व्यवस्था आहे, परंतु एक महिन्याला आम्हाला पाणी सुटते.
हं.
ते ते पाणी हात धुवायच्या लायकी सुद्धा नाही.
अच्छा, पाणी उशीर हां.
पाणी एवढं घाण पाणी आहे.
हं, हं, हं.
अ, तुम्ही हे बघू शकता की ज्या दलित वस्तीमध्ये आर ओ फिल्टरचे समजा अ, जे सुविधा आलेली होती, पण ती काय सरपंच आणि ग्रामसेवक ह्या दोघांनी संगमत करून जे अ, दलित वस्ती वस्तीमधले जे आर ओ फिल्टर आहे ते इतर ठिकाणी फिट केलेले आहेत आणि ते पाणी अ, जे दलित वस्तीमध्ये जे पाणी जातं ते बी एक महिन्यानंतर पाणी येतं, ते असं वापरण्याजोगे पण नाही आहे असं ते ग्रामस्थाचं एक अ, म्हणणं येत आहे. त्याच संदर्भात अ, दिंदुड इथले काही महिला आहेत, आपण अ, त्यांची विचारणा करणार आहोत की त्यांना कोणत्या कोणत्या समस्येचा सामना करावा लागत आहे. तर अ, तुमच्या काय प्रमुख मागण्या काय आहेत? उपोषणासाठी बसलात.
आमच्या प्रमुख मागण्या एवढ्याच आहेत की आम्हाला आमच्या इथे पाणीच येत नाहीये पिण्याचं, आणि आलं ते महिना दोन महिन्यात एकदा आलं तर ते पाणी इतकं इतकं दूषित असतं ना, त्या त्या पाण्याने जसे ते म्हटले हात धुता धुवू शकत नाही, ते पाणी आम्ही कशालाही वापरू शकत नाही. त्याच्यामध्ये अ, काय मिक्स असतं काय ते माहिती नाही, पण पाणी खूप दूषित येतं. दुसरी गोष्ट, पाणी हे अनियमित वेळेवर येतं. कधी कोणी काम बाहेर कामाला जातं, कोणी शेतात जातं, कोणी कुठे जातं, तर पाणी कधी येतं त्याचा वेळ पण फिक्स नसतं. कधी रात्री बारा वाजता येतं तर कधी सकाळी पहाटे चार वाजता येतं, पाच वाजता येतं. अशामुळे पाण्याच्या खूप समस्या आमच्या गावामध्ये होत आहेत. आणि अ, मुलींना बायकांना पाण्यासाठी अ, खूप खूप स त्रास सहन करावा लागतो, लांबून पाणी आणावं लागतं. ते ह्याच्यामुळे त्यांचा जो डेली रुटीन आहे त्याच्यावरती पण इफेक्ट पडतो. शाळेतल्या मुली शाळेत जात असताना शाळेत जातील की पाणी भरण्यासाठी जमा होतील तिथे प जेव्हा पाणी येईल त्या त्या- त्यावेळेस. आणि पिण्याचे पाणी तर अजिबातच नाही, कोणी लक्षही देत नाही की मग वापरायचं काय आम्ही पाणी पिण्यासाठी. अ, गावी काही काही लोक ज्यांना ज्यांना परवडतं ते पैशाने पाणी विकत घेतात, म्हणजे त्यांना दोन दिवसाला तीन दिवसाला ह- आपले पैसे अ, देऊन पाणी घ्यावं लागतं. मग ह्याच्यामध्ये ग्रामसेवकांनी ह्यांनी काहीतरी सहभाग केला पाहिजे का नाही? त्यांना माहिती असायला पाहिजे आपल्या गावामध्ये कोणी कोणत्या गोष्टीशी संघर्ष करतंय, काय करतंय ते.
कोणी बोलणार का? बोलायचं नाही, बस, बस, काही नाही. तुम्ही आत्ता पाहिलेले आहेत अ, जे अ, दिंदुड इथले जे महिला आहे आणि काही नागरिक आहेत त्यांची जे समस्या होत्या त्या समस्या त्यांनी आपल्या अ, चॅनलच्या माध्यमातून थोडं मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यांना न्याय मिळेल का नाही आपण त्यांच्याकडेच आपलं लक्ष राहील. मी सय्यद अलीम, महावार्ता लाईव्ह, माजलगाव.